सर्वच राजकीय पक्ष विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे जोरदार कामाला लागलेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात नेत्यांचे दौरे वाढलेत. या दौऱ्यांच्या माध्यमातून आगामी निवडणुकीची रणनीती आखली जात आहे. यातच काही दिवसांपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. अशातच बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांबाबत मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता ladka shetkari yojana राबवणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडेही आम्ही मागणी करणार आहोत की आमच्या शेतकऱ्यांच्या पिकाला, सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचंही कल्याण झालं पाहिजे. सोयाबीनला पाच हजार रुपये हेक्टरी आणि कापसालाही पाच हजार रुपये हेक्टरी देण्याचा निर्णय आज आपण घेत आहोत. ही मर्यादा दोन हेक्टरपर्यंत असणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे.